दिसतंय ना.
हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत करते. दुपारी शाळेतनं आल्यानंतर इतका धोधो पाऊस बरसत होता ना, ॲक्च्युली आम्हीच पावसात भिजलेलो होतो. मला वाटलं की घरी आल्यानंतर पाऊस थोडा तरी कमी होईल, पण इतक्या जोरात पाऊस पडत होता ना. पावसाची गंमत बघत बघत चार वाजले आणि मग भूक लागली इतक्या थंडाव्यात. म्हटलं काहीतरी छान मस्त असं करावं, तर फ्रीजमध्ये कॉर्न होते म्हणून म्हटलं की आता गरमागरम काय होईल, तर मस्त क्विक अशा कॉर्न भजी मी बनवल्या. हे जे कॉर्न होते ते थोडे फिके होते म्हणून मी त्याच्यात गोडवा आणण्यासाठी कांदा टाकलेला होता.
आणि मग मस्त असे चहा भजे एन्जॉय केले.
पावसामुळे काही शूट झालं नाही. चहा आणि भजी खाऊन संध्याकाळी मस्त पटकन आवरलं आणि लवकर झोपून घेतलं होतं थंडाव्यामुळे, त्यामुळे मी काहीच शूट केलं नाही. दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर घरात इतका जबरदस्त पसारा झालेला होता ना आणि उपवास होता हरतालिकेचा, त्याच्यामुळे म्हटलं की चला आधी तुमच्याबरोबर मस्त अशी शिऱ्याची रेसिपी शेअर करू. तर राजगिऱ्याचा शिरा मी इथे बनवते आहे आणि हे पीठ घेतलेलं आहे. माझं म्हणजे लग्न होण्याआधी ना आई नेहमी हरतालिकेच्या उपवासाला राजगिऱ्याचा शिरा बनवायची आणि तो शिरा मला प्रचंड आवडायचा, कारण वर्षातनं एकदा तो शिरा खायला मिळायचा आणि तो शिरा मला जास्त खायला मिळावा म्हणून मी हा हरतालिकेचा उपवास केलेला होता. बाकी दुसरं काही नाही. म्हणजे हरतालिकेची जी कथा आहे ना, उपवास पकडण्याची हौस असते खूपच की सजायचं धजायचं, माझं त्याच्यासाठी नव्हतं. फूड प्रेमी असल्यामुळे मला तो शिरा खायचा जास्त मिळेल की आई आता प्रसादासारखं देते ना ज्यांचा उपवास नसला त्यांच्यासाठी. मग मी, पप्पा, आमचा उपवास नसायचा, दादा, ताई आणि आईचा उपवास असायचा, तर त्या अशा मस्त प्लेट भरून घ्यायच्या आणि मग मला एवढंसंच द्यायचं. तर मी लहान होती तर मला असं वाटायचं की मी पण उपवास केला तर आई मला जास्त देईल कदाचित. मग असं करत करत मी चौदा वर्षाची होती ना तेव्हाच पहिली हरतालिका पकडली आणि मला तेव्हापासून असा मोठा हे मिळायला लागला होता राजगिऱ्याचा शिरा. आणि मग मला मजा वाटायची. पण आता कधी कधी असं वाटतं ना की जसं जसं आपलं आता तिशी क्रॉस झाल्यानंतर जर व्यवस्थित लक्ष नाही दिलं गेलं तर ते उपवासाचे आपल्या शरीराला असे दुष्परिणाम दिसतात. पण प्रॉपर काळजी घेतली, फळं वगैरे कंटिन्यू खात राहिले तर काहीच होत नाही, हे पण मला माहिती आहे. पण अशी ही कहाणी माझ्या हरतालिकेच्या उपवासामागची आहे. तर नॉर्मल पीठ मस्त असं जे आहे ते भाजून घ्यायचं तुपामध्ये आणि गरम दूध टाकायचं, थोडं पाणी टाकलं तरी चालेल दुधामध्ये, आणि त्याच्यामधल्या सगळ्या गाठी काढून घ्यायच्या छान हलवून. बरं, याच्यामध्ये आपल्याला कुठलीच वेलची वगैरे काहीच टाकायचं नाही आहे. तुपामध्ये भाजल्यामुळे ना याला ऑटोमॅटिक एकदम छान मस्त असा त्याचा त्याचा फ्लेवर आलेला असतो आणि काहीच गरज पडत नाही दुसरं काही ॲड करायची. मस्त अशा लम्प्स त्याच्यातल्या का गाठी काढून घ्यायच्या. खूप थोडं स्पीडली हलवायला लागतं कारण ते जर घट्ट झालं ना तर नाही होत. त्याच्यानंतर मिल्क पावडर टाकायची आणि साखर टाकायची थोडी, मग हा छान होतो. साखर टाकल्यानंतर ना त्याच्यामध्ये एक मॉइश्चरायझर तयार होतं आणि त्या मॉइश्चरायझरमुळे तो एकदम मस्त गोळा तयार होतो शिऱ्यासारखा आणि छान लागतो हा शिरा. वर्षातनं एकदा तर आपल्याला खायचा असतो, नेहमी आपण राजगिऱ्याच्या पिठाचा शिरा करत नाही. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये आता माझ्याकडे ड्रायफ्रूट्स नाही आहेत, तुमच्याकडे असतील तर ते टाकू शकतात. माझ्याकडे खोबऱ्याचं खीस होतं ते मी टाकलेलं आहे चवीला, म्हणजे अजून एक वेगळी चव त्याला येईल त्याच्यामुळे. आणि एक दहा पंधरा मिनटात हा शिरा तयार होतो. पोट भरून म्हणजे रा दिवसभर फरक फळं खाल्ल्यामुळे काहीतरी पोट भरलेलं हवं असतं, त्यामुळे उत्तम पर्याय आहे या उपवासासाठी. त्याच्यानंतर दहा वाजले होते आणि हरतालिकेच्या दिवशी रात्री बारापर्यंत जागरण करायचं असतं असं म्हणतात बरेचसे लोकं. आता याच्या आधी तर मी म्हणजे आईकडे होती तेव्हा केलं होतं, नंतर पण केलेलं आहे. आता मागचे एक दोन वर्ष काही केलं नाही, पण म्हटलं की आज भरपूर कामं पण आहेत आपल्याला आणि चला कामात कामं म्हणजे हरतालिकेच्या जागरणाचा आपल्याला असा फायदा होईल की आपले कामं पण होतील आणि जागरण जागरण पण होऊन जाईल. उगाच जागरण करायचं म्हणून टी व्ही पाहत बसा किंवा मोबाईल पाहत बसा, याच्यापेक्षा कामं आवरत बसू. कारण आता भजनी मंडळात तर मी काही जाऊ शकत नाही होती, त्यामुळे मी कामं आवरणं हा बेस्ट पर्याय निवडला. तर कपड्यांचा खूप सारा ढीग असतो, कारण एक दोन दिवसानंतर कपडे मशीनला लावले जातात आणि मग ते सगळे कपडे घड्या करायचे. तर ते कपडे मी या ठिकाणी घड्या करायला घेतले. ते कपड्या घड्या करता करताना मी असा विचार करत होते की आणखी काय करू शकते. तेवढ्यात मला असं वाटलं की आपण कपाट आवरायचं राहिलं आहे आपलं, कारण रोज इतकी काही गडबड असते ना, जे हातात येईल ते पटकन काढायचं, घालायचं आणि जायचं. घरी आल्यानंतर तसंच पटापट घड्या करायच्या, त्या चांगल्या आहे, केलेल्या आहे, व्यवस्थित आहेत, नाही आहेत, ॲज it is ते ठेवून द्यायचं. तर बघा त्या कपड्यांच्या घड्या झाल्यानंतर मी कपाट उघडलं, माझाच कप्पा आधी उघडला, इतका मेसी झालेला आहे ना, अस्तव्यस्त, एकही कपडा व्यवस्थित सापडत नाही. एवढं बरं आहे की मी एक दोनच असे कुर्ता सेट घालते, नाहीतर कंटिन्यू जर कुर्ता सेट माझे असते ना तर माझी एक पॅन्ट कुठे, ओढणी कुठे आणि टॉप कुठे असं झालं असतं. पण ठीक आहे, मी असं घालत नाही जास्त, जीन्स वगैरे हे माझं जास्त असतं त्याच्यामुळे मिळून जात होतं, पण तरी पण बारीक सारीक कपडे नाही मिळत. आणि ना मला चेंजेस हवे होते की मला तिघं म्हणजे अर्धं कपाट तर माझंच आहे, बाकीच्या अर्ध्या कपाटामध्ये निधी भरत या दोघांचे कपडे असतात.
तरी पण मग खाली ना मी साडींचे पाऊच वगैरे ठेवलेले होते, तर ते मी कपाटात ठेवून दिले. आज संध्याकाळीच ठेवले होते, पण म्हटलं की ते मी काही शूट नाही केलं, कारण बेड वगैरे खूप ताकद लावून एकटीनेच मी ते उचललं ठेवलं, मला काही कॅपॅसिटी नाही वाटली की शूट करावी. पण नंतर थोडं रिलॅक्स झाल्यावर म्हटलं की चला हा पसारा तुमच्याबरोबर शेअर करावा. आता एवढा पसारा खाली उतरवल्यानंतर मला असं म्हणजे भरतचे शब्द आठवले की किती सगळे कपडे आहेत तुझ्याकडे. ॲक्च्युली ते हॉलमध्ये होते आणि मी बेडरूममध्ये होते. ते जर बेडरूममध्ये असते म्हटले असते बघ बघ किती कपडे आहेत तुझ्याकडे, पण लकीली ते नाही होते. आणि तेव्हा मला पण प्रश्न पडला की अरे किती सगळे कपडे आहेत हे. पण खरं सांगायचं झालं का, हे सगळे कपडे आपल्याला खूप दिसतात बरं का. प्रत्येक स्त्रीचं असं असतं की कपाट जरी भरभरून भरलेलं असलं ना तरी रोज प्रश्न असतो. म्हणजे आता मी वर्किंग वुमन असल्यामुळे मला बाहेर जायला लागतं, तर मला रोज प्रश्न पडतो की आज काय घालावं, कारण आठवड्यातनं तोच ड्रेस रिपीट करायला कोणालाच आवडत नाही. आपल्या लेडीजचा स्वभाव असा असतो. पण काय करणार, कधी कधी रिपीट करावा लागतो. आणि सात दिवस किंवा सात दिवसाचे सात किंवा दहा दिवसाचे दहा दिवस म्हटले ना तरी आपल्याला अकराव्या दिवशी नवीन ड्रेस दिला ना घालायला तरी आपण नाही म्हणणार नाही. ही आपला म्हणजे ही हा आपला नेचर असतो की प्रत्येक दिवशी नवीन. म्हणून माझा नवरा म्हणतो की तुला तीनशे पासष्ट दिवसाचे जरी कपडे घेऊन दिले ना तरी पुढच्या वर्षी तुला नवीन कपडे लागतील. असो, जोक अपार्ट. त्याच्यानंतर मी पटापट घड्या केल्या आणि मला इतका आनंद झाला की चला झाल्या एकदाच्या घड्या. आणि कपाट उघडल्यानंतर मला असं झालं की आता कुठून सुरुवात करायची, कुठले कपडे कसे ठेवायचे. मग म्हटलं की ठीक आहे चला सुरुवात करू. तर मी काय केलं, खालच्या कप्प्यामध्ये माझ्या सगळ्या पर्स वगैरे पाऊच वगैरे ते ठेवून घेतले, जे मी यूज करते ते, जे नाही यूज करत ते बाहेर काढले. त्याच्यानंतर तिथे थोडी जागा शिल्लक होती म्हणून ना जे कपडे मी खूप रेअरली घालते कधीतरी सहा एक महिन्यातनं, ते कपडे मी खाली ठेवले. त्याच्यानंतर सगळ्यात वरच्या कप्प्यात माझे जीन्स, माझे ट्राउझर, बाकीचे नाईट पॅन्ट वगैरे सगळ्या पॅन्ट एका कप एका बाजूला लावल्या. आणि मग त्याच्याच शेजारी वेस्टर्न माझे जे टॉप आहेत ते लावले. खाली टी शर्ट वगैरे ठेवले. टी शर्टच्या शेजारी मी माझी टॉप कुर्ती ठेवल्या आणि त्याच्या बाजूला मी माझे बाकीचे जे हे होते कुर्ता सेट ते ठेवले. माझी मशीन पण वरती जागा होती तिथेच ठेवली. तिथे रोजची पर्स ठेवून घेतली आणि सॉक्स वगैरे हँकरशिप वगैरे ते पण तिथे ठेवले. म्हणजे बारीक बारीक वस्तू अशा ॲडजस्ट झाल्या. आणि त्याच्यानंतर खाली पण हे सगळं बारीक सारीक जे कपडे असतात आपले इनर क्लॉथ्स वगैरे ते पण ठेवले. तर असा हा सिस्टमॅटिक आता किती दिवस राहील मला पण माहिती आहे, पण मला ना असं पद्धतशीर ठेवलेलं खूप आवडतं. पण आता वेळेअभावी आणि जॉबमुळे ना मला एवढा पुरेसा वेळ मिळत नसतो. पण असा कधी मला वेळ मिळाला तर मी ती संधी सोडत नाही. जसं की आज हरतालिकेचं जागरण होतं तर मी त्या संधीचं सोनं केलं. आणि प्लस यांचे पण कपडे मला लावायचे आहे व्यवस्थित, सध्या तरी ते ओके ओके होते. त्याच्यामुळे मग मी विचार केला की नको लावायला आता पसारा काढायला, आपण उगाच खूप पसारा होऊन जाईल. तर ते मला काही असे अंगावर पडतील असे वाटले नाही. मी नेहमी त्यांचे व्यवस्थित लावूनच ठेवते. राहिला निधीच्या कपड्यांचा प्रश्न, तर खूप बारीक बारीक कपडे निधीचे आहेत ना, त्याच्यामुळे मग म्हटलं की नको काढायला निधीचे कपडे, आपण पडू देऊ बाजूला, दुसऱ्या दिवशी काढू. बाकी खालचे दोन क कप्पे जे होते ना ते मी आवरून घेतलेले होते आणि ते सगळं माझा म्हणजे माझेच कपडे आवरून ना बघा एवढे सगळे जुने कपडे निघाले. आता परत त्याचं गाठोडं बांधून ना हे गाठोडं मला वरती ठेवायला लागलं. इतकी जीवावर येत होती ना की अरे इकडचं आवडलं की इकडे पसारा होतोय, पण ते ठेवलं. आणि माझा विचार चालला होता की ते ठेवल्यानंतर ना त्याच्यावर काहीतरी छान मस्त चादरसारखं टाकून द्यावं म्हणजे चांगलं दिसेल, पण ते ना काही होतच नव्हतं माझ्याने, माझे हात पुरत नव्हते, म्हणजे स्टूल तेवढ्या उंचीचा नाही आणि ते खूप वर येऊन गेलं त्याच्यामुळे. लाख कोशिशों के बावजूद भी मेरा मुकाम हासिल नहीं हो रहा था. याच्यासाठी मी सोडूनच दिलं की जाऊ दे आता, राहू दे, जसं आहे तसं आहे. मला वाटलं मी एकटीच बाहेर जागरण करते आहे, तर बाहेर येऊन पाहिलं ना घराच्या, तर मस्त बायकांचा ग्रुप भजन कीर्तन म्हणत होता, टाळचा मृदुंग आवाज येत होता. त्याच्याने मला असं वाटत होतं की चला आपल्या सोबतीला बाकी पण जागी आहेत. त्याच्यानंतर पुन्हा मी बेडरूममध्ये आली. आज माझं जास्त तवर मुक्काम ना म्हणजे घरी आली ना संध्याकाळी सहा सात पूजा वगैरे केली संध्याकाळची, आणि त्याच्यानंतर किचन आवरलं, मी कंटिन्यू बेडरूममध्ये होती, कारण असं वाटत होतं की हे आवरू की ते आवरू, आज चांगली संधी मिळालेली आहे तर. कारण वरच्यावर ना संडेला सफाई होत असते, पण जसं कबर्ड झालं, नंतर ड्रेसिंग टेबलचं झालं, हे कधीतरीच आवरून होतं. तर ड्रेसिंग टेबलवरचा पण मी पसारा आवरून घेतला आणि त्याच्यानंतर बेडशीट मी व्यवस्थित केली, कारण खूप अस्तव्यस्त झाली होती. मी बेडमध्ये ते बाजूला करून सामान ठेवला होता ना, त्याच्यामुळे मग ना ते बेडशीट पूर्ण अस्तव्यस्त होऊन गेली होती. म्हणून म्हटलं की आपले कपडे वगैरे सगळे लावून झालेत ना की त्याच्यानंतर व्यवस्थित करूया. बरं, मला ना माझे कपडे आवरताना माझं कुरिअर सापडलं. म्हणजे भरपूर दिवसांआधी ह्या प्लाझो मी मागवलेल्या होत्या की यूज करू आपण कधीतरी, आणि त्या मिळाल्या मला. तर कपडे काढलेत ना मी दुपारी, त्याच्यात मला मिळाल्या होत्या त्या, आणि मग मी ही एक घातली आणि ती एक दुसरी होती. तर म्हटलं रिव्ह्यू तुमच्याबरोबर शेअर करावा. तर मला ते छान वाटलं होतं, पण मला वेळ मिळाला नाही. लकीली त्या चांगल्या निघाल्या. जर त्या चांगल्या निघाल्या नसतं तर त्याची रिटर्नची डेटही निघून गेलेली होती. कपडा प्युअर कॉटनचा आहे आणि थंड लागतो अंगाला. त्याचा बॉटम पण ओके आहे आणि लेंथ पण प्रॉपर आहे. आता माझी हाईट जास्त असल्यामुळे मला जास्त लेंथच्या प्लाझोज लागतात. याची लेंथ ओके आहे. आता फर्स्ट वॉश नंतरचा रिव्ह्यू मी याचा करेल तुमच्याबरोबर शेअर. अजूनपर्यंत मी वॉश केलेलं नाही आहे, पण मला तरी छान वाटतं आहे. डिझाईन वगैरे त्याच्यावर जी प्रिंट आहे ना ती ओके आहे. याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घेऊ शकतात. मला वाटतं काहीतरी तीनशेच्या आसपास या मला मिळालेल्या आहेत. आता मला त्याची प्राईस पण एक्झॅक्ट आठवत नाही, पण मी दोघं एकत्र मागवल्या, एक ब्लॅक आणि एक ब्ल्यू. छान आल्या, टी शर्टवर पण छान दिसतात आणि कुर्तीवर पण छान दिसतील. मी कुर्तीवर अजूनपर्यंत ट्राय नाही केलेलं, पण दिसेलच तुम्हाला जेव्हा केव्हा मी कुर्तीमध्ये घालेल, कुर्तीवर घालेल ना तेव्हा बघू, पण माझ्या मते तरी कुर्तीवर पण ह्या छानच दिसतील. मग म्हणून तुमच्याबरोबर मी हा रिव्ह्यू शेअर केलेला आहे. तर तुम्हाला हवं असेल तर याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. त्याच्यानंतर म्हटलं चला आता किती वाजलेत बघूया. तर दहा नंतर मी डायरेक्ट साडे अकरा अकराला घड्याळ बघितली. म्हटलं की चला दीड तासात भरपूर काम आपलं आवरून झालेलं आहे, आता अर्धा तास बाकी आहे तर त्याचाही काही सदुपयोग करू. तर मी फायनली हा जो व्हिडिओ आहे तो एडिट करायला बसलेली आहे, कारण तो उद्या वेळेत तुमच्यापर्यंत पोहोचवावा. आज व्हिडिओ आला नाही कारण काहीच शूट झालं नव्हतं पावसामुळे. तर आत्ता मी मस्त असा व्हिडिओ करते, म्हणजे उद्या वेळेवर तुम्हाला व्हिडिओ मिळेल. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. आता मी हा व्हिडिओ इथेच संपवते आहे. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या आणि हो, तब्येतीची आवर्जून काळजी घ्या. पुन्हा सांगते, कारण पाऊस पावसामुळे ना वातावरण खूप जास्त खराब झालेलं आहे. त्यामुळे बाय बाय, टेक केअर.